संपूर्ण दक्षिण महाराष्ट्रात एकच बातमी वाऱ्यासारखी पसरत होती, स्वराज्य संकटात आहे. पन्हाळगडावर आदिलशाहीच्या अफजलखानापाठोपाठ सिद्धी जोहरचे सैन्य लाखोच्या संख्येने तैनात होते. गड पूर्ण वेढा घातलेला होता आणि गडावर स्वराज्याचे स्वप्न पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज. रात्रीचा अंधार होता, पाऊस धोधो कोसळत होता, कडकडाटी वीज चमकली आणि त्या प्रकाशात एक प्रचंड सैन्य सावध होतं. महाराजांनी बाजीप्रभू देशपांडे यांना म्हटलं, बाजी, स्वराज्याचा भवितव्य तुझ्या हातात आहे. तुला पावनखिंड रोखून धरायची आहे. बाजी प्रभूने छातीवर हात ठेवत उत्तर दिलं, महाराज, मरण तरी आलं तरी स्वराज्यासाठीच होईल. जोपर्यंत तोफा जय भवानीचा जयघोष करत नाही तोपर्यंत खिंड सोडणार नाही. आता हे बाजी प्रभू देशपांडे नेमकं कोण होते, त्यांच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विषयच भारी. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस मावळ्यातले पिढीजात देशपांडे होते. बाजीप्रभू हे हिरडस मावळ्याचे वतनदार असणाऱ्या बादलांचे दिवाण देखील होते. परंतु बाजीचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलेसे करून घेतले. पुढे बाजी प्रभूंचे शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आपल्या सैन्यात उच्च पदावर बसवले. मोगल सैन्याशी लढा देताना त्यांनी आपले शौर्य दाखवत मोगल सैन्याच्या शंभरहून अधिक सैनिकांसोबत एकट्याने लढा दिला होता आणि सर्वांना ठार मारून लढाई यशस्वी जिंकून दाखवली. पुढे सोळाशे अठ्ठेचाळीस सालापर्यंत शिवाजी महाराजांच्या सोबत राहून त्यांनी पुरंदर, कोंढाणा आणि राजापूर किल्ले जिंकण्यास मदत केली आणि आजूबाजूचे सगळेच प्रदेश किल्ले मजबूत केले. यामुळे वीर बाजी मावळ्यांचा एक जबरदस्त मावळा म्हणून ओळखायला जाऊ लागले. या प्रांतात त्यांची पकड निर्माण झाली. त्यामुळे लोक आपोआपच त्यांचा आदर करू लागले. शत्रूच्या घेरा असलेल्या किल्ल्यातून शिवाजी महाराजांना बाहेर पडणे फार कठीण झाले होते. यावेळी बाजी प्रभू नावाचा मावळा पुढे आला आणि त्यांनी शिवाजी महाराजांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. तेव्हा त्यांनी शिवाजी महाराजांना अर्धे सैन्य देऊन पुढे जाण्यास सांगितले आणि बाजी प्रभू स्वतः घोडखिंडीच्या दाराजवळ सैन्य घेऊन उभा राहिले. हे वर्ष होतं सोळाशे साठ सालचं. पन्हाळ्याच्या किल्ल्यात जिथे शिवबा राहत होते तिथेच आदिलशाही जनरल सिद्धी जोहर यांनी वेढा घातला होता.
शिवरायांना सुरक्षित विशालगडावर पोहोचला शिवबा आणि बाजीप्रभू यांनी मंत्रणा केली. त्यांनी सिद्धी जोहरला आत्मसमर्पण करण्याची माहिती दिली. सिद्धी जोहरचे लक्ष विचलित करण्यासाठी त्यांच्यामधूनच एक शिवा काशीद यांना शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत पाठवण्यात आलं. सिद्धी जोहरच्या लक्षात येईपर्यंत शिवबा यांचं रूप धारण करून शिवा काशीद यांना पाठवलं आहे. तोपर्यंत शिवबा, बाजी प्रभू आणि त्यांच्या सोबत सहाशे सैनिक वेगवेगळ्या मार्गाने निघाले. सिद्धी जोहरच्या डोळ्यात धूळ उडवण्याचा हा प्रयास जास्त वेळ टिकला नाही. हे प्रकरण समजताच त्यांनी शिवा काशीदला तेच मारले. काशीद यांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान देऊन आपलं योगदान पूर्ण केलं. त्यानंतर पुढे पावनखिंड भीमाशंकरच्या प्रदेशात एक अरुंद दरी होती आणि तिथेच बाजी प्रभूंचा खरा पराक्रम आठवतो. सैनिकांबरोबर समोर सिद्धी मसूरचे हजारो सैनिक होते. सहाशे सैनिकांच्या दलामधून तीनशे सैनिक शिवांबरोबर विशालगडावर निघाले होते आणि इकडे शूरवीर बाजी प्रभू यांनी तीनशे मराठा सैनिकांबरोबर सिद्धींचे दहा हजार सैनिकांशी युद्ध करण्यास उभे राहिले होते. युद्ध घोर खिंडात पावनखिंड सुरू झालं आणि तीनशे वीर मराठा सैनिकांनी सिंहगर्जना करून सिद्धीच्या सैनिकावर हल्ला केला. लढाई सुरू झाली होती. तलवाराची ठिणगी पेटली होती. रक्ताचा वर्षाव होत होता. पावनखिंड लाल होऊ लागली होती. बाजी प्रभू दोन्ही हातात तलवार घेऊन जखमा झेलत होते. एक एका शत्रूला पायाखाली तुरळत होते. शरीराचा कोणताही अवयव असा नव्हता की जिथे बाजीप्रभू देशपांडे जखमी झाले नव्हते. त्यांना कसलंही भान नव्हतं. त्या रणभूमीत सिंहासारखे उभे होते. सिद्धी महसूरचे सैन्य अडविताना कामी आलेले मराठे मावळे धारातीर्थ पडले. बंधू फुलाजी जखमी झाले. स्वतःचे शरीर कशाचेच भान त्यांना नव्हते. आणि तेवढ्यात दूरून आवाज आला, तोफा सुटल्या. महाराज सुरक्षित विशालगडावर पोहोचले. तेव्हाच त्यांच्या तोंडावर हास्य आलं आणि बाजीप्रभू जमिनीवर कोसळले. त्यांनी त्या क्षणी खिंडीच्या दिशेने पाहिलं आणि म्हणाले, जय भवानी, जय शिवाजी. पावनखिंड आजही त्या रक्ताच्या थेंबाने पवित्र आहे, जिथे स्वराज्यासाठी तीनशे वीरांनी आपलं प्राण अर्पण केलं आणि अमर झाले ते बाजीप्रभू देशपांडे. हे फक्त युद्ध नव्हतं, ही होती स्वराज्यासाठी दिलेली अमर भेट. मराठी सैनिकांचा अभूतपूर्व अशा पराक्रमाने बाजींसारख्या स्वराज्यनिष्ठांच्या पवित्र रक्ताने घोडखिंड पावन झाली, म्हणून तिचे नाव पावनखिंड आले. बाजी प्रभूंवर आणि फुलाजी या दोघां बंधूंवर विशालगडावर महाराजांच्या उपस्थित अंत्यसंस्कार करण्यात आले. बाजी प्रभू व फुलाजी यांची समाधी विशालगडावर अजूनही आहे. तसेच पन्हाळगडावर बाजी प्रभूंची पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे.
हजारो मेले तरी चालतील, पण लाखोंचा पोशिंदा जागायला हवा, या प्रेरणेने शिवाजी महाराजांनी विशाळ गडापर्यंत पोहोचेपर्यंत बाजी प्रभूंनी घोडखिंड अडकून ठेवली होती. असे प्रामाणिक, पराक्रमी, धैर्यवान सैनिक प्राणापलीकडे लढले म्हणून आज डोळ्यांनी हे स्वराज्य आपल्याला पाहता आले आहे. त्या दिवशी पावनखिंड रणांगण नव्हतं, ती स्वराज्याच्या अमरत्वाची पवित्र भूमी बनली होती, जिथे तीनशे मावळ्यांनी स्वतःचा जीव अर्पण करून फक्त एक गोष्ट वाचवली, छत्रपती स्वराज्य आणि भारताचा अभिमान. आजही या त्या पावनखिंडीच्या वाऱ्यात एकच आवाज घुमतो, तो म्हणजे
शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षरात लिहिलं गेलं, शिवराय जगले कारण बाजीप्रभू अमर झाले. मित्रांनो, तुम्हाला बाजीप्रभूंच्या या पराक्रमाबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.